यंदाच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन राजकीय पक्षाच्या फुटीनंतर राजकीय समीकरणं काहीशी बदललेली दिसून येत आहे आणि असंच काहीसे चित्र नाशिकमध्ये देखील दिसून येत आहे. नाशिक जिल्ह्यातील पंधरा मतदारसंघात काही ठिकाणी पारंपरिक तर काही ठिकाणी काही मतदारसंघात दुरंगी, तिरंगी अशी लढत पाहायला मिळणार आहे. आणि अशीच एक दुरंगी लढत आपल्याला सिन्नर विधानसभा मतदारसंघात देखील पाहायला मिळणार आहे. सिन्नर विधानसभा मतदारसंघ हा एक असा मतदारसंघ आहे जिथे कुठल्याही पक्षाकडे नव्हे तर तेथील उमेदवाराकडे बघून त्याला निवडून दिले जाते. त्याचबरोबर या मतदारसंघात आता आपल्याला दुरंगी लढत पाहायला मिळणार आहे. या मतदारसंघात आतापर्यंत कोकाटे आणि वाजे या दोन घराण्यांमध्ये राजकीय लढत पाहायला मिळाली, परंतु आता या दोघांमध्ये तिसऱ्या एका मोठ्या नेतृत्वाने चांगलीच दमदार आणि जोरदार अशी एंट्री घेतली आहे. आणि या नेतृत्व म्हणजेच या व्यक्तीचं नाव म्हणजेच uday sangle. Sinnar विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार गटाचे manikrao kokate यांच्या विरुद्ध sharad pawar गटाचे uday sangle अशी एक लढत आपल्याला या मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या मतदारसंघातील जे काही चित्र आहे ते आता चुरशीची लढत असं आपण नक्कीच म्हणू शकतो. या मतदारसंघाचं समीकरण नेमकं कसं असेल, manikrao kokate यांना धक्का बसणार का, याबाबतचं सविस्तर राजकीय विश्लेषण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. तर कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे बोडके टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांच्या विजयानं विजयामध्ये सिन्नरने सिंहाचा वाटा हा उचलला. आता सिन्नर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे दोन्ही गटाचे उमेदवार हे आमने सामने आले आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार manikrao kokate यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते म्हणजेच uday sangle यांनी पक्षात प्रवेश केला आणि त्यानंतर manikrao kokate विरुद्ध uday sangle अशी लढत दिसून येत आहे. सांगळे यांच्या प्र-, प्रवेशामुळे ही लढत आता चुरशीची देखील झाली आहे. तर या मतदारसंघात एकूण अकरा उमेदवार रिंगणात आहेत. या मतदारसंघात तीन लाख वीस हजार चारशे नऊ मतदार आहेत. अशातच uday sangle यांच्या प्रचारार्थ स्वतः sharad pawar हे सिन्नरमध्ये उपस्थित होते आणि sharad pawar यांची एक भव्य अशी सभा देखील सिन्नरमध्ये पार पडली. सध्या सिन्नर विधानसभा मतदारसंघात डझनभर उमेदवार उम-, रिंगणात आहेत. तशी खरी लढत पाहायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट अशी या दोघांमध्येच दिसून येणार आहे. त्याचबरोबर या यांच्यासोबत अनेक उमेदवार सध्या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत.
आमदार manikrao kokate हे सहाव्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. manikrao kokate यांनी एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये शिवसेना पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवत विजय मिळवला होता. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये भाजपकडून निवडणूक लढवली होती आणि त्यावेळेस त्यांचा पराभव हा झाला होता. त्यावेळेस राजाभाऊ वाजे यांनी हा पराभव तब्बल वीस हजार मतांनी केला होता. तर त्यानंतर दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकीत याच जागेवर राष्ट्रवादी काँग्रेसमधून manikrao kokate यांनी निवडणूक लढवली आणि यावेळेस त्यांनी शिवसेनेचे राजाभाऊ वाजे यांचा वीस हजार बहात्तर मतांनी पराभव करत विजय हा मिळवला होता. यंदाच्या निवडणुकीत महायुतीकडून पुन्हा एकदा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार manikrao kokate यांना संधी देण्यात आली आहे. manikrao kokate यांची उमेदवारी जाहीर केली. तर सिन्नरची राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची जी जागा आहे ती आता uday sangle यांना देण्यात आली आहे. सिन्नरच्या उमे-, उमेदवारीच्या जागेसाठी जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड यांच्यासह अनेक जण मोठ्या संख्येने इच्छुक होते. या जागेसाठी इच्छुक तर सगळेच होते, परंतु ही जागा अखेर uday sangle यांना मिळाली. नाशिकमधून महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी सिन्नरमध्ये सर्वाधिक म्हणजेच सुमारे सव्वा लाखांचे मताधिक्य हे लोकसभा निवडणुकीत मिळवले होते. त्यामुळे महाविकास आघाडीला ही जागा सुरक्षित मानली जात आहे. त्याचबरोबर याच पार्श्वभूमीवर शरदचंद्र पवार गटाचे नेते म्हणजेच uday sangle यांना ही उमेदवारी जाहीर करण्यात आली. आता सिन्नरमध्ये uday sangle विरुद्ध manikrao kokate असा सामना आपल्याला पाहायला मिळत आहे. सिन्नर लोकसभा निवडणुकीत uday sangle यांनी खासदार राजाभाऊ वाजे यांना मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं होतं आणि याचीच परतफेड म्हणून विधानसभा निवडणुकीत राजाभाऊ वाजे यांच्याकडून देखील मोठे सहकार्य सध्या केले जात आहे. uday sangle यांच्या उमेदवारीतून sharad pawar यांनी मराठा आणि ओबीसी मतांची मूठ बांधण्याचे नियोजन या निवडणुकीतून केले आहे. सिन्नरमध्ये मराठा आणि वंजारी या दोन्ही मतदारसंघांची मोठी संख्या आहे. त्याचबरोबर खासदार वाजे हे मराठा समाजाचे आहेत. त्यांच्या मदतीने हे समीकरण जुळून येण्याची देखील मोठी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. तसेच महाविकास आघाडीच्या वतीने खासदार राजाभाऊ वाजे हे uday sangle यांच्या प्रचारार्थ सभांमधून मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. परंतु त्यांचे कार्यकर्ते पुरुष वर्ग जर का पाहिलं तर एक लाख अडुसष्ट हजार चारशे एकोणसाठ असा पुरुष वर्ग आहे आणि एकूण कार्यकर्ते जर का पाहिले तर तीन लाख तेवीस हजार चारशे चौसष्ट असे कार्यकर्ते आहेत. परंतु हे सर्व कार्यकर्ते uday sangle यांच्याबरोबर नसल्याचं चित्र देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. मात्र खासदार राजाभाऊ वाजे यांची भूमिका काय असणार हे लवकरच समजून येणार आहे. तसेच या सिन्नर विधानसभा मतदारसंघात नेमकी कोण बाजी मारणार, त्याचबरोबर manikrao kokate यांना धक्का बसणार का, राजाभाऊ वाजे हे किती प्रमाणात मदत करणार, हे सर्व चित्र आता लवकरच दिसणार आहे.
याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि राजकीय क्षेत्रातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.